मित्रांनो, तुम्ही अशा एका पिकाच्या शोधात आहे की अडीच ते तीन महिन्यामध्ये पीक आलं पाहिजे, त्याचबरोबर कमी खर्च लागला पाहिजे आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळालं पाहिजे. तर असं कोणतं पीक आहे? तर तुम्ही beans ची लागवड मित्रांनो करू शकता. यामध्ये आपल्याला दोन व्हरायटी पाहायला मिळतात मित्रांनो. सर्वात महत्त्वाचे मेन कोण दोन व्हरायटी आहेत? तर वेलवर्गीय beans एक पाहायला मिळतं आणि आपल्याला झुडपवर्गीय झुडपवर्गीय जे beans असतात त्याची आपल्याला हाईट सर्वसाधारण अडीच फूट पाहायला मिळते मित्रांनो. हे जे आहे ते आपल्याला सर्वसाधारण चार फुटापेक्षा जास्त उंचीचा आपल्याला मांडव घालून घ्यावा लागतो. अशा प्रकारचं नियोजन मित्रांनो करावं लागतं. त्याचबरोबर दोन बियातील जे अंतर आहे ते आपल्याला सर्वसाधारण मित्रांनो दोन फुटाच्या पुढे, म्हणजे हे आपण जे ठेवलेलं आहे ते अडीच फूट मित्रांनो अंतर ठेवलं, अशा प्रकारे आपण लागवड केलं आहे. तर ह्याची लागवड आणि कशा पद्धतीने आपण करू शकतो? सर्व समजा तुम्ही सिमला मिरचीची लागवड केली आहे, त्याचबरोबर टोमॅटोची लागवड केली आहे आणि साऱ्या कोणत्याही भाजीपाल्याची लागवड केलेली आहे आणि म्हणजे मोठ्या पिकाची, आणि त्यावरती देखील तुम्ही आहे असं बेड ठेवून त्यावरती देखील तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. ती कशा प्रकारे? तर हे पाहू शकता या ठिकाणी आपण सुरुवातीला सिमला मिरचीची लागवड केली होती आणि हे पाहू शकता होल आपल्याला दिसत आहे. तर त्या होलातील आपण मिरची काढून घेतलेली आहे आणि त्यावरतीच ही लागवड केलेली आहे. अशा पद्धतीने आपण मित्रांनो ही लागवड केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही beans ची शेती आहे, याची लागवड आपण कधी करू शकतो? तर मित्रांनो ह्याची लागवड आपण केव्हाही करू शकतो. सर्वसाधारण आपण जर उन्हाळ्यामध्ये लागवड केली तर आपल्याला ह्याची वाढ झालेली दिसून येत नाही. त्याचबरोबर यावरती वाढ होत नाही. त्याचबरोबर फुलाचं सेटिंग देखील आपल्याला उन्हाळ्यात मित्रांनो पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर तुम्ही जर पावसाळ्यामध्ये ह्याची जर लागवड केली तर हे पाहू शकता या ठिकाणी जर फ्लॉवरिंग आपण पाहिलं तर भरपूर प्रमाणात फ्लॉवरिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर शेंगा देखील भरपूर लागल्या आहेत, असं आपल्याला सेटिंग पाहायला मिळतं पावसाळ्यामध्ये, कारण वातावरण चांगलं असतं. त्याचबरोबर यामध्ये प्रामुख्याने येणारा रोग म्हणजे आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. तो कशा प्रकारे? तर हे पाहू शकता या ठिकाणी जर पाहिलं आपण स्प्रे आपण घेतलेला आहे, परंतु कुठे कुठे अजून आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव दिसत होता. यासाठी तुम्ही खालून ड्रिंचिंग देखील करू शकता, त्याचबरोबर स्प्रेद्वारे देखील याचं कंट्रोल तुम्ही आणू शकता. हा प्रामुख्याने येणारा रोग आहे. त्याचबरोबर आपल्याला करप्याचा देखील प्रादुर्भाव झालेला मित्रांनो दिसून येतो. तर करपा कशा प्रकारे येत असतो? तर इथं जर पाहिलं आपण तर हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. इथं करपा येत आहे. त्याचबरोबर इथं देखील ह्याच्यावरती देखील आपण एम पंचेचाळीस असू दे, त्याचबरोबर दुसरं साप एक आपल्याला पाहायला मिळतं, कार्बन मँगोजेबचं कॉम्बिनेशन आहे. कोणत्याही तुम्ही औषधाचा स्प्रे मित्रांनो करू शकता. त्याचबरोबर बुरशीनाशकाचा जरी तुम्ही एखादा स्प्रे केला तरी सुद्धा चालू शकतो मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो खत आणि पाणी व्यवस्थापनाचा जर विचार केला तर beans साठी तर काय करावं लागतं? तर पाणी व्यवस्थापनासाठी आपण ड्रिप लाईनचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही पाटाद्वारे पाणी देऊन ह्याची लागवड करणं अयोग्य ठरेल, तरी अशी तुम्ही लागवड करू शकता, ड्रिप लाईनचा वापर करू शकता. यामध्ये तुम्ही सोळा एम एमचा वापर करू शकता, त्याचबरोबर वीस एम एमचा, जसं तुमची क्षेत्राची लांबी आहे त्याद्वारे तुम्ही ड्रिप लाईनचा मित्रांनो वापर करू शकता. त्याचबरोबर खत व्यवस्थापनामध्ये जर विचार केला तुम्ही तर मित्रांनो सर्वसाधारण आपल्याला बारा एकसष्ट असतो, त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस अशा विद्राव्य खतांचा तुम्ही वापर करून भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळवू शकता. फुलाचं सेटिंग, फ्लावरिंग, त्याचबरोबर ब्रँचेस काढणे अशा भरपूर साऱ्या गोष्टी यामध्ये तुम्ही वापरू शकता मित्रांनो. त्याचबरोबर करप्याचे, त्याचबरोबर आळीसाठी स्प्रे या गोष्टीचा जर तुम्ही व्यवस्थित समतोल ठेवला तर तुम्ही भरघोस यामधून उत्पन्न मिळवू शकता मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही सिमला मिरची असू दे, त्याचबरोबर टोमॅटोची लागवड केलेली असू दे, त्याचबरोबर दुसऱ्या कोणत्याही मोठ्या भाजीपाल्याची लागवड करून त्यावरती तुम्हाला beans ची शेती करायची आहे तर तुम्ही करताना अगोदर बीन सुडो आणि ट्रायको हे सोडून घेणं ड्रिपमधनं अतिशय गरजेचं आहे. त्यावेळेला खालून जी बुरशी धरत असते, मुळकूज होते, ते अशा गोष्टीपासून आपण सावध राहू शकतो आणि आपलं पीक मित्रांनो चांगलं येत असतं. अशा या गोष्टींचं लक्ष ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर यासाठी खर्चाचा जर विचार केला मित्रांनो तर सर्व सेटअप जर तयार असेल तर फक्त beans चं आपल्याला बीज आणि ते सुडो आणि ट्रायको सुरुवातीला आणि आळवणी एवढाच खर्च मित्रांनो येत असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला स्टार्टिंग पासून जर beans ची तुम्हाला शेती करायची आहे, कमी खर्चामध्ये करायची असेल तर तुम्ही झुडपाची लागवड करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला ॲव्हरेज जास्त काढायचा आहे तर जर वेलवर्गीयाचा जर विचार केला तर यावर ते आपल्याला भरपूर तोडे मिळाले जातात मित्रांनो, त्यामधून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळत असतं. त्याचप्रमाणे त्याचा खर्च देखील आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो, कारण जर बियाचं पाकिटाचा जर विचार केला आपल्याला तर त्यामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत आणि जर वेलवर्गीयाचा जर विचार केला तर आपल्याला जास्त रेट पाहायला मिळतो आणि जर झुडपवर्गीयाचा जर beans चा जर विचार केला तर ते पाकिट आपल्याला जरा असं स्वस्त मिळत असतं. तर असं ह्याचं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही कोणत्याही व्हरायटीची लागवड करता, जसं तुमचं बजेट आहे तशी तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. त्याचबरोबर अंतर देखील तसं ठेवू शकता. तर तुम्हाला सर्व काही माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तरी देखील तुम्हाला काय जर वाटत असेल की यात काय अपुरं राहिलेलं आहे तर कमेंट बॉक्स रिकामा आहे, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.